हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता पाचवी व इयत्ता सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत मराठी विषयात शब्दसमूहाबद्दल एक शब्द यावरून प्रश्नोत्तरे विचारली जात असतात, तर ती कशा पद्धतीने विचारली जात असतात त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. सराव पेपर म्हणून आपण त्यात प्रश्न घेणार आहोत. चला तर मग मुलांनो, तयार आहात तुम्ही? प्रश्न पहिला पाहूया. पुढील प्रत्येक शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा व उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे पर्याय दिलेले आहेत. अवर्णनीय, अनुपम, अपूर्व, अद्भुत. उत्तर आहे अनुपम, म्हणजे दुसरा पर्याय, त्याला तुम्ही वर्तुळ करायचे, पूर्ण गोल करायचे. लहान मुलाला झोपवण्यासाठी गायलेले गाणे. प्रेमगीत, बालगीत, अंगाईगीत, अभंग. तिसरा पर्याय बरोबर आहे अंगाईगीत. देव आहे असे मानणारा. देवभोळा, आस्तिक, धार्मिक, दैववादी. दुसरा पर्याय बरोबर आहे, म्हणून आस्तिक दोनला तुम्ही गोल करायचे, रंगवायचे. माकडाचा खेळ करणारा. मदारी, गारुडी, वासुदेव, बहुरूपी. उत्तर आहे मदारी. एकला तुम्ही काय करायचे, रंगवायचे. लोकहितासाठी लोकांची सत्ता असणारी राज्यपद्धती. सामंतशाही, हुकुमशाही, एकाधिकारशाही, लोकशाही. उत्तर आहे लोकशाही, म्हणून चौथा पर्याय तुम्ही निवडायचा आहे. 3 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे. पाक्षिक, मासिक, त्रैमासिक, दैनिक. उत्तर आहे त्रैमासिक, म्हणून 3 तिसऱ्या वर्तुळाला तुम्ही रंगवायचे. पुढचं आहे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत चालत आलेली गोष्ट, किंवा हे असंही विचारलं जातं तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. तर भयकथा, दंतकथा, रहस्यकथा, बालकथा. उत्तर आहे दंतकथा. 2 पर्याय निवडायचा आहे. नवीन मतांचा पुरस्कार करणारा. नवमतवादी, साम्यवादी, सत्यवादी, सनातनी. उत्तर आहे नवमतवादी. पहिला याला वर्तुळ करायचं आहे, तुम्ही रंगवायचं आहे. सतत उद्योग करणारा. निरुद्योगी, उद्योगी, दीर्घोद्योगी, श्रमजीवी. उत्तर आहे दीर्घोद्योगी, म्हणून तिसरं वर्तुळ तुम्ही रंगवायचे. माशासारखे डोळे असणारी स्त्री. मृगनयना, सुनयना, कमलाक्षी, मीनाक्षी. उत्तर आहे मीनाक्षी. चौथा पर्याय तुम्ही रंगवायचा आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रत्येक प्रश्नातील शब्द त्याच्याखाली लिहिलेल्या शब्दसमूहांपैकी ज्या शब्दसमूहाला लागू पडतो त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अजातशत्रू, ज्याला शत्रू आहेत असा, ज्याला कमी शत्रू आहेत असा, ज्याला कोणीही शत्रू नाही असा, ज्याला शत्रू व मित्र आहेत असा.
तर पर्याय आहे ज्याला कोणीही शत्रू नाही असा, तिसरा पर्याय बरोबर आहे. नास्तिक, देवाचे अस्तित्व मानणारा, देवाचे अस्तित्व न मानणारा, देवावर हवाला ठेवून राहणारा, देवाचे नामस्मरण न करणारा. उत्तर आहे दुसरा पर्याय देवाचे अस्तित्व न मानणारा. कृतज्ञ, उपकाराची जाणीव न ठेवणारा, उपकाराची आठवण करून देणारा, उपकाराची जाणीव ठेवणारा, उपकार विसरणारा. उत्तर आहे उपकाराची जाणीव ठेवणारा, त्याला कृतज्ञ म्हणतात. नियतकालिक, महिन्यातून प्रसिद्ध होणारे, 15 दिवसातून प्रसिद्ध होणारे, आठवड्यातून प्रसिद्ध होणारे, ठरलेल्या कालावधीत प्रसिद्ध होणारे. उत्तर आहे ठरलेल्या कालावधीत प्रसिद्ध होणारे नियतकालिक म्हणतात त्याला. परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारा, दुसऱ्यावर अवलंबून नसणारा, एकमेकांवर अवलंबून असणारे, एकमेकांवर अवलंबून नसणारे. तर पर्याय आहे दुसऱ्यावर अवलंबून असणारा म्हणजे पहिला पर्याय. व्यवहार शून्य, व्यवहाराविषयी माहिती असलेला, व्यवहाराविषयी काही न कळणारा, व्यवहार ज्ञान असलेल्या, व्यवहारात चोख असणारा. तर उत्तर आहे व्यवहाराविषयी काही न कळणारा, त्याला व्यवहार शून्य असे म्हणतात. वर्णनशैली, लिहिण्याची हातोटी, चित्र काढण्याची हातोटी, वर्णन करण्याची हातोटी, भाषेची हातोटी. तर तिसरा पर्याय बरोबर आहे वर्णन करण्याची हातोटी. मितभाषी, दोन भाषा बोलणारा, खूप बोलणारा, काही न बोलणारा, मोजकेच बोलणारा. चौथा पर्याय बरोबर आहे मोजकेच बोलणारा म्हणजे मितभाषी. भाट, राजाची स्तुती करणारा, दुसऱ्यांवर कवणे करणारा, इतरांची निंदा करणारा, स्वतःची स्तुती करणारा. उत्तर आहे राजाची स्तुती करणारा, त्याला भाट म्हणतात. पुढचं आहे अतुलनीय, ज्याची कशाशीही तुलना करता येते असे, ज्याची कशाशीही तुलना करता येत नाही असे, स्वतःशी तुलना करता येते असे, स्वतःशी तुलना करता येत नाही असे. उत्तर आहे ज्याची कशाशीही तुलना करता येत नाही असे अतुलनीय. पुढचा आहे प्रश्न तिसरा, अयोग्य जोडी ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. इथे अयोग्य म्हटलेले म्हणजे चुकीची जोडी निवडायची तुम्ही आणि त्या पर्यायाला रंगवायचे. जे साध्य होणार नाही ते असाध्य, हळूहळू घडून येणारा बदल उत्क्रांती, देव आहे असे मानणारा नास्तिक, कधीही नाश न पावणारे अविनाशी. तिसरा पर्याय त्याला गोल करायचे, कारण देव आहे असे मानणारा कोण असतो? आस्तिक असतो, पण इथे नास्तिक लिहिले म्हणून ही चुकीची जोडी, अयोग्य जोडी आहे. कार्यात तत्पर असणारा कार्यतत्पर, केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा कृतज्ञ, जन्मापासून श्रीमंत गर्भश्रीमंत, दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा कनवाळू. तर दुसरा पर्याय तुम्ही निवडायचा आहे, केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा कोण असतो?
कृतज्ञ असतो का? नाही, कृतज्ञ, पण इथे कृतज्ञ दिले म्हणून अयोग्य जोडी आहे. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा नंदादीप, कोणाचाही आधार नसलेला निराधार, खूप दानधर्म करणारा दानशूर, वर्षातून प्रसिद्ध होणारे नियतकालिक. चौथी जोडी काय आहे? अयोग्य आहे. वर्षातून प्रसिद्ध होणारे त्याला वार्षिक म्हणतो आपण, इथे नियतकालिक लिहिलेले म्हणून चार पर्यायाला रंगवायचे. सभेत धीटपणे भाषण करणारा सभाधीट, स्वतःशी केलेले भाषण स्वगत, स्वतःविषयी अभिमान असणारा स्वाभिमानी, भगवान विष्णूची उपासना करणारा शैव. चौथा पर्याय अयोग्य आहे. भगवान विष्णूची उपासना करणारा वैष्णव असतो, इथे शैव असं लिहिलेलं आहे. सहज साध्य होऊ शकणारे असाध्य, स्वतःचे काम स्वतःच करणारा स्वावलंबी, कोणत्याही परिस्थितीत ज्याची बुद्धी स्थिर राहते तो स्थितप्रज्ञ, दोन नद्या एकत्र मिळण्याचे ठिकाण संगम. यात पहिला पर्याय लिहायचा आहे, सहज साध्य होऊ शकणारे असाध्य ही अयोग्य जोडी आहे. शेजाऱ्यांशी वागण्याबाबतचे कर्तव्य शेजार धर्म, हृदयाला जाऊन भिडणारे हृदयद्रावक, 100 वर्ष आयुष्य असणारा शतायुषी, नेहमी खरे बोलणारा सत्यवादी. दुसरा पर्याय हृदयाला जाऊन भिडणारे हृदयद्रावक हे अयोग्य आहे. पुढचं आहे मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय, मोजकेच आहार घेणारा मिताहारी, मूर्तीची पूजा करणारा मूर्तिभंजक, दुसऱ्याच्या मनातले जाणणारा मनकवडा. तिसरा पर्याय मूर्तीची पूजा करणारा मूर्तिभंजक ही चुकीची जोडी आहे, अयोग्य जोडी आहे. तीन रस्ते एकत्र येतात ती जागा तिठा, दोन नद्यांमधील प्रदेश दोआब किंवा दुआब, कोणाचाही आधार नसलेला निर्वासित, धर्माची स्थापना करणारा धर्मसंस्थापक. तिसरा पर्याय हा अयोग्य आहे म्हणून तिसऱ्या वर्तुळाला गोल करायचं आहे, म्हणजेच तुम्ही रंगवायचं आहे. कसलेही व्यसन नसणारा व्यसनी, एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे धर्मांतर, दोनदा जन्मलेला द्विज, घोडे बांधण्याची जागा तबेला. इथे कसलेही व्यसन नसणारा निर्व्यसनी असतो, पण इथे व्यसनी लिहिले म्हणून ती अयोग्य जोडी आहे, पहिला पर्याय. पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक, इच्छिलेली वस्तू देणारा काल्पनिक वृक्ष कल्पवृक्ष, जुन्या मतांना चिकटून राहणारा पुरोगामी, कशाची इच्छा नसणारा निरीच्छ. तिसरा पर्याय जुन्या मतांना चिकटून राहणारा पुरोगामी नसून सनातनी असतो, पण इथे पुरोगामी लिहिले म्हणून अयोग्य जोडी आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.